Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पळशी हायस्कूलच्या 27 वर्षापूर्वीच्या माजी विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर, एकमेकांनी दिल्या जुन्या आठवणींना उजाळा. रयत शिक्षण संस्थेच्या श्री हनुमान विद्यालय पळशी येथील SSCच्या सन 1997 ते 98च्या बॅचचा स्नेह मेळावा दहिवडी येथील चैतन्य अकॅडमी इथं उत्साहात साजरा करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. या मेळाव्यात शाळेला आर्थिक मदतीचा हात देण्याचा निर्णय घेण्यात आला. चैतन्य अकॅडमीच्या वतीनं सुरुवातीला सर्वांचे फेटे बांधून स्वागत करण्यात आले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब व सरस्वती देवीच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून वर्ग भरला. गीतांजली खाडे यांची वर्गशिक्षक म्हणून निवड झाली. नंतर राष्ट्रगीत, प्रार्थना, परिपाठ व हजेरी घेण्यात आली. सर्वांची ओळख करून झाली. नंतर विविध प्रकारच्या मनोरंजनाचे खेळ घेण्यात आले. विजेत्यांना वृक्ष देण्यात आले. पर्यावरण संतुलनासाठी निसर्गरम्य चैतन्य अकॅडमीत वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेण्यात आला. शाळेतील माजी विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रात चांगल्या पदावर कार्यरत आहेत. नोकरी, उद्योजक व व्यावसायिक क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलाय. सर्वच विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेला आर्थिक मदतीचा हात देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. चैतन्य अकॅडमीच्या वतीनं संदीप खाडे व सारिका खाडे यांनी सर्वांचं स्वागत शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह, महिला भगिनींना साडीचोळी भेट देऊन गौरवण्यात आले. स्नेहभोजन झाल्यानंतर पुढील वर्षी भेटण्याचा निश्चय करून कार्यक्रम संपन्न झाला. प्रास्ताविक दत्तकुमार खाडे तर आभार ॲडव्होकेट हेलन ओंबासे यांनी, मनोगत शशिकांत खाडे यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन अप्पासो गायकवाड यांनी तर फनी गेम, मनोरंजनाचा खेळ तुळशीराम यादव यांनी घेतले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.